नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर शुभ सकाळ सगळ्यांना. आणि सकाळी सकाळी मी चहा पिऊन ना कामाला लागले होते. इकडे बाळाने कांदा आणि टोमॅटो चिरून ठेवला होता आणि मला आज खूप जास्त गडबड होती, त्याच्यामुळे पटकन तुकडे केले चपातीचे आणि पटकन आवरायला घेतलं. आज ना आमचा प्लॅन आहे तासगावला जायचा, तासगावचा 1.5 दिवसाचा गणपती बघायला. तर चला आता मी पटकन आले तयार हो. तर मी, माझा भाऊ, माझे दोन मामा आहेत ते आणि माझी एक मावशी, असे आम्ही ना चौघं 5-6 जणं जाणार आहे तासगावचा गणपती बघायला. तिकडे ना गणपतीचा रथमहोत्सव असतो, तो खूप छान असतो. तर मी पटकन अशी रेडी झाले आणि म्हटलं आता निघूयात. आम्ही गाड्या काढल्या आणि पोहोचलो तासगावमध्ये. तासगावमध्ये गेल्यानंतर आम्ही डायरेक्ट मंदिरामध्ये गेलो, दर्शन घेतलं आणि आम्ही रथोत्सव पाहायला चालू केला. रथोत्सव इतका मस्त होता बघा. आम्ही गणपती बाप्पांची आरती केली आणि रथ महोत्सव खूपच छान होता आणि इतकी भयानक गर्दी होती की आम्हाला हलायला पण येत नव्हतं. तर आम्ही महोत्सव पाहिला आणि त्यानंतर मग मी घरी आलो. याचा पूर्ण व्लॉग मी टाकणार आहे, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला येणारा व्लॉग नक्की दिसेल. तर चला मित्रांनो, आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. लाईक करायला विसरू नका.